काम करते म्हणून कुणाला सांगते का? फरशी धुतली म्हणती, जा झाडून काढलं म्हणती, फरशी पुसायची आहे म्हणती, अजून धुणं धुतलं म्हणती. माझी तर कापड बाहेर फेकलीच की बुचकी बांधून. आ ट्रॅक्टर मध्येच कामाला लावलाय तुझ्या नवऱ्यानं. आ एकच काम करायचं का? घर काढलंय म्हणल्यावर घरातच करायचं. आ घर पुसून काढलं, पसारा बाहेर ठेवला, धुणं धुतलं निम्म माझं बाहेर टाकलं, माझी मी धुतली कापड, मी काय तुझ्या जीवावर आहे का? आणि भांडी कोण घासायचं ग? आ माझा बाप घासायचा का टिंबुर्णीत नाही येऊन ठेवली चित? तिला वाटत असेल हे घासावं, पण मी घासणार तर आहेच की. आत्यानं दोघीला बी समानच हे सांभाळ होतं, त्यामुळे आत्यासाठी आपण हे करायचं नाही. तू किती बी कपटी असू दे, पण माझ्या आत्या तसल्या नव्हत्या कपट्या, कधीच अं, दुजा भाव केला नाही, लिकिवणी सांभाळलं दोघीला बी. तुला येतं तसं माझ्या आत्यानं काय केलं नाही, म्हणून आत्यासाठी निर्मळ करायचं, थोडं सकट काय सकट राहिलं नाही पाहिजे घाण घाणदून, म्हणून मी करू लागते. तुला वाटत ज- जाऊन देऊ नको की ही काम करते म्हणून. हा थोडं काम केलं की झोपलीच, लगेच पसारलीच. हा अय्योन माझी पाठ दुखायला लागली, कंबर दुखायला लागली, डोकं दुखायला लागलं, घे की भिताडा आपटून. हा दोघी होतो चांगलं तेव्हा झालं नसतं का? ग्वाड बोलून काम करायचं हे वळणच नाही तुला. माझे कपडे फेकायची काय गरज होती? अगं सणा सुनेला तरी म्हणल्याने असं जरा करत जा की, वर सरात म्हणलं तरी हेच झालं की. हा म्हणायचं ना च येता येत आपण दोघी करू. आईला सांगते, आय ही कर, स्वयंपाक कर, मी घर झाडून काढतीन, इकडं कपाट ही करतीन, कापड काढतीन. आणि आईला स्वयंपाक करायला लावते, भांडी घासायला लावते. तुझ्या तोंडाला वाचा दडले वी ग ताये चल कराय म्हणून. मी करू तर लागणार आहे आपलं, तू नाही करणं होईल तेवढं करीलच मी. आ दोघं भाऊ भाऊ बी अजून अ, क- पाहुण्याला काम लावते इथं येऊन. काय तुझ्या बापाला काम लावायची गरज आहे या? पैसा पान देते ते काय का नोटा मापते ती त्यांच्या मोर? खायला घालताय म्हणून काय झालं? कोण बी घालतंय खायला. आव तुम्हाला लाजा सकट नाही त्या पै पाहुण्याला कसलं काम लावायची. आ अण्णा इकडे पळा, अण्णा तिकडे पळा करायचं आणि स्वतः बसायचं रेमाटा देऊन. लिकीने बी तसंच करायचं, आय ही काम कर, आय ती काम कर, आणि स्वतः पसरायचं. आ आईला खुर्च्या धुवायला लावली ते स्वतः पसारली जाऊन. अगं आय माझी कंबर दुखती आणि आयोन आयोन करतीय. काय बाईनं नुसतं डाळ नसली आहे घराची. हा ट्रॅक्टर मध्येच लावला या, मध्येच इकडं तिकडं आटपाडीला फिरायचं, कुठं फिरायचं, सगळं एकदाच करायचं काम. हा उद्या करावं परवा करावं, कुठं जातंय बी.
का एके दिवशीच मुलूकभर घास खायचा या, थोडं थोडं खावावं. माणसासनी वळणच नाही, ते का करायचं आणि काय. तिला वाटतंय भांडी मनाने घासेल, पण घासणार तर आहेच मी भांडी. काय ठेवा ना काय खिळगा मुलूकभर ठेवला इथं, फेकला धडा धडा.
अगं काय बळत बसले नाही, टक्कुरीत नळीच घालील तुझ्या.
आता भावाला फुलवून लावलं काय तुम्हाला?
हा तिथं अबजून अबजून नळी उकारली, काम करतोय आम्ही, तू बघत बसले.
मला काय सांगताय? आवा सासऱ्याला काम लावताय.
नाही घाली टकुऱ्यात, टकुऱ्यात अशी नळी घाली.
होय तेवढंच येतंय नळी घालायला, परत खचाल की वावा.
आणि बंद कर तोंड, तोंड बंद करायचा.
हा मी मेल्या वावा खचाल म्हणलं.
आपूट नळे टकुऱ्यात भाग करील तोंड.
होय टाकूनच बागू तू काय, तेवढंच येतंय तुम्हाला.
काम ना धंदा मोकळा बाडा बाडा.
होय काम ना दादा, भाऊजानं कशी कापड बाहेर फेकली माझ्या साड्या आहे. हा माझ्या साड्या फेकल्या एकटीच्या, पोरांची सकट कापड धुतली.
मग तुला सर्वांना धुवू लागून ही येईल कळत नव्हता.
तिच्या थोबड काय वाचा दडली होती रे ताया या म्हणून. आ पाक येड्यावानी करते या. स्वतःच्या हातात कारभार आहे म्हणल्यावर नवऱ्याला पाहिजे कारभार, तिला पाहिजे कारभार. पैसा पाणी दडवून ठेवते ती. आणि आता काय होत या बोलायला, ही करायचं आणि ती करायचं आणि करत बसते की पैशाची मालकीन. आता काय होतंय तिला? थोडं काय बोलाय गेलं की लगेच भावाला इकडं फितवून लावायचं, जा तुझी बायको कशी बोलते म्हणून. लगेच नवरा माराय उठूनच येतोय पळतच. नवऱ्याला काय काम या? चांगलं गोड बोलले की नवरा झालाच भावासारखा. पण मी भांडी तर घासणार आहे, कारण
काम करतोय, गोड बोलले ना काम करतोय. तर नळी फुटली आहे, नळी बसवायच्या कापून.
मग मी काय करू नळी कापायची तर
तुला प्यायला पाणी देणार नाही संध्याकाळच्या.
पाणी कसं देत नाही या?
मग इथं नळी जोडू लागा या.
जोडायला बसा की बोंबलत.
हा
हा भावाला जोडायला लावा की भाव फिरतोय आत पाडीला, मी काय करू?
घामाच्या दारा व्हायला लागले, घामायचं इतकं काम करतोय मी.
वय एवढं काम करताय, मा मी बसून दारा व्हायला लागले की माझ्या.
हा दुखण्यात ना आता बरा झालोय.
वय दुखण्यात ना बरं तुम्हाला बारा महिने दुकान करीत चालता. दोन दिवस आजारी पडले की तुमचं झालं चालू. मी पहिली महिना महिना आजारी पडले तर मी काम करायची, एवढं माझं.
आता काय होतंय का कालवा करते मगाच्या ना? बरी भांडी घासून तणकलीस तू.
अगं घासणार की पसरलेलं आता बाहेर आलीच काय? आ मध्ये वाचा वाचा करायला.
तू लय वाचा वाचा करते का? आ?
आ तुझा नवरा कसा मग
नवरा माझा आटपाडीला गेला आणि कामानिमित्त गेला, तुझ्या आणि काय बसून दारा वाट नाही त्या नवऱ्याच्या.
वय दारावात नाही का तू का बस. हा भाऊजी असन भाऊजी तसं काम करायला लागले की तू पण दिराचं कडवटतेच.
घेतलंय मोठीच घेतलाय, तुला वाटतंय सगळी मोठी जेवण
होय नवऱ्याला मोठी नाही, तो मोठीने घेतलंय नवऱ्याला आणि दिराला.
तू घेतलास
तो घेतलाय म्हणून तर बोलायला लागलीस. अगं आई बापाला कसं काम लावा, तुला वळण असाय पाहिजे.
काम ना धंदा नुसतं. मी भांडी घासायचीच नाही, कवा नुसती कॅमेरा धरून.
घासणार आहे की मग तुला काय घेऊन देणार या?
अरे तर घासून होते ना, आता आली तर उठून कालवा करायला लागली.
ये की घास मग, बघू तुझ्यात किती नेट आहे ते. ये
नवऱ्याला किती करते, भावाला फितावलं आणि भावजाला फितावलं.
मग फितवलंयच काय?
आता तुला कोण फितावतंय का? तुला कोण फितावतंय?
मला कोण फितवणार आहे या?
मला कोण फितावतंय?
काय मला बुद्धी नाही काय?
नाही का, काय नाही का?
ए बाया गाबास कालवा करू नकोस.
ती ना तू अशी वागलीच नसती.
हा एवढंच येतंय कालवा करायला.
तुला कालवा करायचं मोकळ्या का काम नाही
अगं धुणं सारवण काढायचं म्हणल्या ट्रॅक्टर कोण लावल का? आ आणि आटपाडीला जाऊन बसायचा.
ट्रॅक्टरवाल्याला तेवढंच काम नाही, तुझ्याकडे रोज रांगडाय त्याला दुसरी काम असते ती मोहरा.
मग मग उद्या परवा लावायचं, लगेच बोलावलं ट्रॅक्टर इथं.
तर तुझ्या ह्या राखायला यायला ती मोकळी जायची. त्याला मोहर काम
होय मोकळी. ए बाया कालवा करून जा, पसार जा, बोंबलू जाऊ नको इथं मायापाशी.
पसार जा आता. आईला काम लावलं आणि बापाला लावलं, तो केल्यावर कशाला लागतंय करायला?
अगं तुझ्या तोंडाची का वाट दल्ली होती मी?
वाचा अगं दिसलं का मोहर करा का पाहुणे आहेत का?
मग करतेच काय? कापड फेकले म्हणून राग आला मला.
इथं कुणाचं नाही का, आमचंच आहे, आमच्याच मड्याला लागतंय या.
हा कालच मी वगैरे आजीला म्हणलं धुणं सारवण काढायचं आहे मला काढायचं, उद्या मी काय येत नाही. तर हिनं कापड मुद्दाम फेकले. हा काय फेकण्याची गरज होती का माझ्या साड्या?
तिथं तिथं काय तर ताली बिली टाक जा मातीनं पाठी घेऊन.
साड्या का बरं फेकल्या माझ्या मग?
टाकायला म्हणजे सगळ्याची बुचकी बाहेर टाकली होती.
हा सगळे तर माझे पसरून टाकलीच काय?
पसरून कशी? तू आपलं आपलं बोच उडाकलंच कपडे तर तुझी तुझी बांधलेली तेवढंच धुतलं तर आमचं का हातात टोचतंय बे तुझ्या.
हा का का तुझी द्यायची गरज आहे? माझी तेव्हा साडी धुतली होती का? हिथं ठेवली, हिथं म्या हिथं टाकून येत.
तेवढं कसं आहे हा तिथंच ठेव आणि तिथं भरीत करून बी खा तू.
हा होय बरे, तुलाच खायचं याड आहे भरीत, मला नाही तुझ्या कधी याड. चांगलं चुंगलं खायचे.
पोराने सुरकी केला घेतलं रे.
काय?
पोराने तर सुरकी कुठे ठेवलं?
ए सुलीचं आणलं का तिथलं तुम्ही?
नीट नीट कसं काय ठेवायचं नाही की इकडं तिकडं टाकून द्यायचं.
ए तू मध्ये विचारलंय का कोणी?
फुकाट येतोय काय आता घरी? फुकाट येतोय या.
तर तर तू एका कालतीत काम करू.
वा एकात आणती या, सगळं फुकाटच आहे तुम्हाला, द्या टाकून.
फुकट आहे. तुला नाही का पैशा पाण्याची कदर?
वाय तुला लय कदर आहे का म्हणून तर परपंच वर आणला, माड्या माड्या बांधल्यास.
हा, दोन दिवसात माड्या माड्या चार महिने खंदूत घातलात की का माड्या माड्या?
आम्ही खांदच घालणारच काय? तुम्ही मला आणता का काय फुलं आहे? हा
फुलं हे फुलं फुलाचं याड आहे कानात जशी की मोकळी साठी कोणी जाया.
संडे बंडे स्वतः कानातलं घालून फिरतील, दुसऱ्याला जुनं पाहिजे म्हणते.
काय नुसतं मेकळावानी एवढं एवढं.
वाय मेकडावणे तेवढं तर आहे की तुला म्हणायला. कालवा करते बघा वाना वाना. जाऊ द्या, घासते आपली कडा कडा भांडी एवढी. ह्या बाईच्या नादी लागून माझं टकर फुटायला लागलंय पाक.